नमस्कार मित्रांनो, Highway man of india म्हणून ओळखले जाणारे nitin gadkari हे दोन वेळा नागपूरमधून खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत आणि तिसऱ्यांदा सुद्धा त्यांनी याच नागपूरमधून लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. मागील दहा वर्षे road transport and highway minister असलेले nitin gadkari त्यांच्या रस्ते आणि वाहतूक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी नेहमीच चर्चेत राहिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे एकमेव नेते आहेत ज्यांची विपक्षाकडून सुद्धा स्तुती करण्यात येते. परंतु जेव्हा लोकसभा उमेदवारांच्या पहिल्या यादीत नितीन गडकरींचे नाव आले नाही तेव्हा उद्धव ठाकरेंकडून तुम्ही महाविकास आघाडीमध्ये या, आम्ही तुम्हाला निवडून आणू असं आवाहन करण्यात आलं आणि तेव्हा सुद्धा nitin gadkari फार चर्चेत आले. पासष्ट वर्षांचे असलेले nitin gadkari यांचा जन्म नागपूर येथे झाला असून त्यांचा राजकीय प्रवास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकापासून तर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्यानंतर दोन वेळा केंद्रात मंत्री असं राहिलेला आहे. परंतु यामध्ये बऱ्याच अडचणी सुद्धा आल्या आणि त्यांच्यावर अनेक वेळा भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा करण्यात आले. तर एकंदरीत गडकरी ते रोडकरी पर्यंतचा त्यांचा प्रवास कसा होता आणि भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदावरून त्यांना का राजीनामा द्यावा लागला हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. सुरुवातीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक असलेले nitin gadkari यांच्या राजकीय कारकिर्दीला त्यांच्या महाविद्यालयीन जीवनातच सुरुवात झाली, जेव्हा त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विद्यार्थी शाखा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये प्रवेश घेतला. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये इंदिरा गांधी सरकारकडून देशामध्ये आणीबाणी लादण्यात आली आणि त्यांनी या विरोधातील आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि हा मात्र त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरला. पुढे त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि एकोणीसशे नव्वद मध्ये ते पहिल्यांदा नागपूर पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार झाले आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा पर्यंत सलग चोवीस वर्षे त्यांनी विधान परिषदेचे आमदार म्हणून काम केलं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रात भाजप शिवसेना युतीचे सरकार आल्यानंतर त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून कार्यभार सांभाळला. यावेळी त्यांनी महाराष्ट्रात अनेक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आणले आणि त्यापैकीच एक म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसवे, ज्याने दोन मोठ्या शहरातील कनेक्टिव्हिटीमध्ये क्रांती घडवून आणली आणि त्यामुळेच त्यांना देशभर प्रसिद्धी मिळायला लागली. यानंतर राज्यमंत्री म्हणून गडकरींची दुसरी मोठी कामगिरी म्हणजे त्यांनी मुंबई शहरात एकूण पंचावन्न नवीन उड्डाणपुलांचे बांधकाम केले, ज्यातून मुंबईतील वाहतूक समस्या लक्षणीयरित्या कमी झाली आणि त्यामुळेच बाळासाहेब ठाकरेंकडून त्यांचा रोडकरी म्हणून उल्लेख करण्यात आला. त्यानंतर पुढे दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत त्यांनी महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष म्हणून काम केले आणि दोन हजार नऊ मध्ये त्यांची भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली आणि त्यावेळी ते भारतीय जनता पक्षाचे सर्वात तरुण अध्यक्ष होते आणि तेव्हापासूनच त्यांच्या राजकीय जीवनात एक नवीन वळण आले आणि त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. गडकरींच्या पूर्ती ग्रुपमध्ये इन्व्हेस्ट करणाऱ्या कंपन्या अस्तित्वात नव्हत्या आणि रजिस्ट्रार ऑफ कंपनीकडे दिलेले पत्ते हे फेक असल्याचे समोर आले आणि त्यामुळेच पूर्ती ग्रुपमध्ये इन्व्हेस्ट केलेल्या या कंपन्यांची मुंबई, पुणे, नागपूर आणि कोलकाता येथे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून चौकशी करण्यात आली आणि एकंदरीतच नितीन गडकरींना भ्रष्टाचाराच्या आरोपात घेरण्यात आले आणि आता मात्र भ्रष्टाचाराच्या आरोपावरून काँग्रेसला घेरणाऱ्या बीजेपीवर गडकरींवरचे आरोप मात्र भारी पडत होते. त्यामुळे भारतीय जनता पक्षातच गडकरी विरोधी एक गट तयार झाला आणि म्हणूनच जानेवारी दोन हजार तेरामध्ये नितीन गडकरींना अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यांची नागपूरमध्ये घरवापसी झाली. पुढे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका आल्या आणि त्यांनी नागपूरमधून लोकसभा निवडणूक लढवली आणि त्यामध्ये त्यांनी नागपूरचे चार टर्मचे खासदार विलास मुत्तेमवार यांना पराभूत केले. दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यानंतर नितीन गडकरींची Minister of Road Transport and Highways आणि मिनिस्टर ऑफ शिपिंग म्हणून नियुक्ती करण्यात आली. बांधकाम मंत्री म्हणून अनुभवी असलेल्या नितीन गडकरींनी रस्ते वाहतूक क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करून दाखवली आणि म्हणूनच दोन हजार एकोणवीस साली त्यांना दुसऱ्यांदा त्याच खात्याचे मंत्री करण्यात आले. त्यांनी देशातील हायवेच्या कामांना गती दिली आणि दोन हजार तेवीसमध्ये चौतीस किलोमीटर पर डे या वेगाने नॅशनल हायवेज बांधण्यात आल्या. तसेच त्यांच्या या दहा वर्षांच्या कार्यकाळामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल आणि बायोफ्युएल सारख्या गोष्टींना भरपूर प्राधान्य देण्यात आले. गडकरींच्या मंत्रालयाने Eastern Peripheral Expressway, Vadodara Mumbai Expressway आणि दिल्ली मेरठ एक्सप्रेसवेच्या विकासाला प्राधान्य दिले आणि देशाच्या आंतरराष्ट्रीय सीमा व किनारी भागात रस्ते विकसित करण्याच्या उद्दिष्ट असलेल्या भारतमाला प्रोजेक्टला सुद्धा मान्यता देण्यात आली. नितीन गडकरी हे भारतातील रस्ते वाहतूक आणि महामार्गांसाठी सर्वाधिक काळ काम करणारे नेते ठरलेले आहेत आणि दोन हजार चोवीसची निवडणूक नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे अशी होणार आहे. तुम्हाला नितीन गडकरींच्या कामांबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.